स्वर्गीय शेतकरी नेते शरद जोशी यांची जयंती आहे आणि अनोख्या पद्धतीनं त्यांना आज अभिवादन करण्यात आलेलं आहे. शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काका, काय सांगाल, आज वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपण अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. शरद जोशी यांच्या त्यांना अभिप्रेत असलेलं जे शेतकरी धोरण होतं ते अद्यापही झालेलं नाही, काय वाटतं तुम्हाला आज?
आज युगात्मा शरद जोशींची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आज मिरवणूक काढून साहेबांची जयंती आम्ही साजरी केली आणि मिरवणुकीमध्ये देशाला वाचवणाऱ्या ज्या काही घोषणा आहेत किंवा शरद जोशींच्या स्वप्नातलं ज्या काही धोरण आहे शेतीचं, ते धोरण बदलल्याशिवाय म्हणजे ते धोरण अंमलात आणल्याशिवाय या देशातल्या शेतकऱ्याला, शेतीला आणि या देशाला सुद्धा चांगले दिवस येऊच शकत नाहीत. ही शरद जोशींची हा एक विचार आहे आणि या विचारधारेवर जर का हा देश चालला नाही तर एक दिवस या देशाचं मरण अटळ आहे. कुणी काही जरी म्हणत असेल की आज आमची तिसरी अर्थव्यवस्था आहे, चौथी आहे, पाचवी आहे, असा विकास झाला तसा विकास झाला, पण हे सगळं खोटं आहे. या देशातला कष्ट करणारा माणूस, घाम गाळणारा माणूस, ग्रामीण भागात शेतीवर जगणारा माणूस आज आत्महत्या करतोय आणि एका बाजूला तुम्ही विकास झाला असं म्हणता, हे सगळं खोटं आहे. एखाद्या लहान मुलाच्या शरीराचा जर का विकास व्हायचा असेल तर त्याचे सर्व अवयव हे सारख्या पद्धतीनं वाढले पाहिजे, त्याला विकास म्हणतात. मात्र डोकं जर का मोठं झालं आणि हातपाय जर का बारीक झाले त्याला विकास म्हणता येणार नाही, त्याला विकृती म्हणावी लागेल. तसं या देशाचं झालंय. हा तुम्ही ज्याला विकास म्हणता तो विकास नाही, ती विकृती आहे. म्हणून या देशाचं धोरण, सरकारचं धोरण बदललं पाहिजे आणि इतर नागरिकाप्रमाणे शेतकऱ्यांना सुखाने आणि सन्मानाने जगता आलं पाहिजे, ही व्यवस्था उभी झाली पाहिजे. याचा दुसरा असा अर्थ आहे भावांनो, बळीराज्य आलं पाहिजे, खुली अर्थव्यवस्थेला पर्याय नाही. हे शरद जोशींचं विचार आहेत आणि ते अंमलात आणल्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही. म्हणून हा जो पवित्र विचार शरद जोशींनी दिला तो हा पवित्र विचारच या देशाला वाचू शकतो. म्हणून शरद जोशीची प्रतिमा ही आम्हाला साहेब म्हणजे देवासारखे आहेत, देव्हाऱ्यात आमच्या त्यांचं स्थान आहे आणि म्हणून त्यांना डोक्यावर घेऊन त्यांची आज आम्ही मिरवणूक काढलेली आहे.
निश्चितच तर अ, Sharad Joshi यांची जयंती या ठिकाणी जी आहे त्यांचा फोटो डोक्यावर घेऊन साजरी केली आहे. परंतु ज्या वेळेला देशाचा विकास झाला असं म्हटलं जात आहे, हा देशाचा विकास नसून ही विकृती असल्याचं मत जे आहे ते या ठिकाणी व्यक्त केलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.